नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम श्री पितृदेवताय नमः. तर बघा, काल आपण सांगितल्याप्रमाणे आजपासून पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा सुरू होत आहे आणि आज आपण पितृदोष काय असतो, पितृदोष कसा लागतो किंवा का लागतो, त्याचे काय त्रास आहेत किंवा काय त्रास होतात, तो कसा ओळखायचा, तो कुंडलीमध्ये सुद्धा कसा ओळखायचा, त्याची काय लक्षणं असतात, पितृदोष असेल तर काय सेवा करायची, म्हणजे प्रखर पितृदोष कसा कमी होईल ते आज आपण बघणार आहोत. बघा, मला माहिती आहे की व्हिडिओ थोडा मोठा होईल, तुम्ही म्हणाल की ही केवढी बडबडती आहे, पण प्लीज हा व्हिडिओ नक्की बघा, कारण पितृदोष किंवा पितृशाप हा सगळ्यात मोठा शाप किंवा मोठा दोष असतो आणि तो जर तुम्ही ओळखला नाही तर आपल्या घराण्याची किंवा आपल्या कुलाची कधीच प्रगती होत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ प्लीज नक्की बघा, तुम्हाला ह्याचा नक्की फायदा होईल, एवढी 110% गॅरंटी मी देऊन सांगते. बघा, गरुड पुराणानुसार जेव्हा कोणी व्यक्ती मृत पावते तेव्हा आपण त्यांचे दहनविधीपासून सगळे विधी हे एकसारखे करतो. म्हणजे कोणीही व्यक्ती मृत पावली की त्यांचे विधी हे एकसारखे असतात आणि ते अवश्य केले पाहिजेत. ते विधी काय आहेत तर दहनविधी झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी रक्षा विसर्जन, 10व्या दिवशी दशक्रिया विधी करतो, 11वा आणि 12व्याला आपण सपिंड श्राद्ध केलं जातं, 13वा करतो आणि 14वा करून त्यानंतर उदक शांत करून एक वर्ष झाल्यानंतर आपण वर्ष श्राद्ध करतो. ह्या सगळ्या विधी करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मृत व्यक्तीला इहलोकी सदगती मिळण्यासाठी हे करायचे असते. पण आजकाल बघा, आजकाल मॉडर्न युग आहे, लोकं म्हणतात हे अंधश्रद्धेचा विषय आहे, त्यामुळे आजकाल लोकं तिसऱ्याच दिवशी किंवा भले 10व्याच दिवशी 10वा, 11वा, 12वा, 13वा सगळे विधी करून मोकळे होतात. हे एकदम चुकीचं आहे. लोकं म्हणतात आम्हाला टाईम नाही आहे, आम्हाला वेळ नाही आहे, त्यामुळे लोकं एकाच वेळेला करतात. त्यामुळे काय होतं की तुम्हाला पितृदोष लागतो. दरवर्षी महालय करणे, श्राद्ध करणे हे खूप गरजेचं आहे. पूर्वीची लोकं बघा, तुम्ही हे सगळं पाळून करायचे. अर्थात त्यांच्याकडे तेवढा टाईम पण होता, आपल्या पूर्वजांच्या प्रती तेवढं प्रेम, तेवढी निष्ठा पण होती की त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांच्या आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून हे सगळं केलं जात होतं. पण आज तुम्ही बघता की हे काहीच केलं जात नाही. बरीचशी लोकं करत नाहीत, पण तशीच बरीच लोकं आहे की जे हे करतात पण.
आता पितृदोष हा पितरांमुळे निर्माण होतो. पितृ ज्या लोकात जातात त्याला पितृलोक असं म्हणतात. तिथे ती व्यक्ती जिवंत असताना त्यांनी जे कर्म केलेले असतात त्या अनुसरूनच त्यांना त्यांचा प्रवास सुरू होतो आणि ते मुक्तीची वाट पाहत असतात. तेथे ते सूक्ष्म रूपात वावरत असतात. ते आपल्या वंशजांचे यश अपयश पाहत असतात. तसेच आपली आठवण म्हणून आपले वंशज आपले वार्षिक श्राद्ध करतात की नाही, आपली आठवण करतात की नाही तेही पाहत असतात. तुम्ही जर वार्षिक श्राद्ध किंवा महालय केलं नाही त्यामुळे सुद्धा तुमची पितरं रुष्ट होतात, क्रोधित होतात आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद न लाभल्यामुळे आपल्या प्रत्येक कामाला किंवा प्रत्येक आपल्या शुभ कामाला किंवा दैनंदिन कामाला सुद्धा अडचणी येऊ लागतात. आता पितृदोष झाला आहे का हा कसा ओळखायचा? तर त्या कुटुंबात जेव्हा शुभ कार्य असेल तर सतत अडचणी येणं, काही शुभ कार्य न होणं, शुभ कार्य ठरवून ते सारखं कॅन्सल होणं, शुभ कार्यात भरपूर अडचणी येऊन देवी मदत किंवा देवी कृपा न होणं, प्रत्येक कार्यात बाधा आणि अडथळे येणं, शारीरिक आणि मानसिक त्रास होणं, लग्न न जमणं, वंशवृद्धी न होणं, संतती प्राप्ती न होणं, सारखे ॲबॉर्शन्स किंवा मिसकॅरेज सतत 3-3 4-4 खेपा होणं, कुळाचार काहीच न होणं, सतत आजारपण, भांडणं, कटकटी सारखं होणं, त्याच्यानंतर डिवोर्सचं प्रमाण त्या घराण्यामध्ये, म्हणजे आपण म्हणतो ना की एक शाप लागला की ह्याचाही डिवोर्स झाला आहे, मग दुसरीचं लग्न झालं नाही, मग तिसऱ्या पिढीला संतती झाली नाही, तर कुळवृद्धी न होणं हे सर्वात मोठा पितृशाप आहे. किंवा ह्या सगळ्या जर लक्षणं तुम्हाला आढळतील तर पितृदोष हा नक्कीच आहे. अशा व्यक्तींनी किती पण देवदेव केलं तर काहीच फायदा होत नाही. ज्या व्यक्तीला पितृदोष आहे त्या व्यक्तीला शुभकार्यात जाणं आवडत नाही, देवाचं करणं आवडत नाही, शुभ कार्य आपल्या घरी होणं आवडत नाही, ते देवधर्माचं काहीच करणं त्यांना इच्छाच होत नाही, त्यांना त्रास द्यायची इच्छा होते, ते असे विचित्र वागतात. तर ह्याला पितृदोष हा नक्कीच असतो. बघा, पितरांची भक्ती करणं, त्यांना तृप्त करणं हे सगळ्यात श्रेष्ठ कर्म आहे, हे लक्षात ठेवा. आता पत्रिकेत पितृदोष कसा ओळखायचा ते आपण बघणार आहोत. बघा, पहिला नियम म्हणजे धनस्थानामध्ये आणि अष्टमस्थानामध्ये राहू केतू असतील आणि वरून ते दूषित असतील तर कुंडलीचं दुसरं आणि आठव्या स्थानामध्ये राहू केतूची उपस्थिती, विशेषतः जर ते लग्नेश बरोबर राहू केतू असणं म्हणजेच पितृदोष आहे. आता दुसरा नियम म्हणजे लग्नेश तुमच्या राहू केतू युक्त असेल तर राहू केतू बरोबर असेल आणि पत्रिकेत दूषित असेल तर पितृदोष लागतो. असे भरपूर नियम आहेत. तर तुम्ही जर कुंडलीत जर तुमच्या पितृदोष असतील तर तुम्ही तुमच्या गुरुजींच्याकडे जावा, जिथं तुम्ही कुंडली दाखवता, त्यांना विचारा की तुमच्या कुंडलीत पितृदोष आहे का. जरी असेल तरी तुम्हाला जास्त सेवा करावी लागेल आणि जरी नसेल तरी पितरांची सेवा ही केलीच पाहिजे. बघा, आपल्या बायकांना आपले सासरचे पितरांची सेवा पण करायची असते आणि माहेरच्या पितरांची सेवा पण करायची असते. आता पितृदोषावरती काय उपाय आहेत? तर बघा, पहिला उपाय म्हणजे की जर तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तर असं म्हटलं जातं की 3 वर्षांनी एकदा नाशिक त्र्यंबकेश्वर इथे जाऊन नारायण नागबळी आणि त्रिपिंडी हा विधी करणे दर 3 वर्षांनी हे इम्पॉर्टंट आहे. आता प्रत्येकाची श्रद्धा विश्वास जसं असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मी हा स्वतः जाऊन त्र्यंबकेश्वर नाशिकमध्ये केलेला आहे, कारण माझ्या पत्रिकेत पितृदोष आहे, त्यामुळं मी हे 5 वर्षापूर्वी केलेला आहे, त्याच्यानंतर अजूनपर्यंत केलेला नाही आहे. पण मी पितरांची सेवा दररोज ही नक्की करते. दुसरा उपाय म्हणजे पितृपीडा निवारक स्तोत्र जे आहे ते दररोज संध्याकाळी 7 नंतर पठन करावे. दररोज संध्याकाळी 7, 8, 8:30, 9 वाजेपर्यंतसुद्धा तुम्ही पठन करू शकता. दररोज एकदाच पठन करा. मी हे दररोज पठन करते आणि मला त्याचे खूप सुंदर रिझल्ट्स आहेत, त्यामुळे तुम्हीसुद्धा करा. किंवा तुम्ही आपल्या नित्यसेवेमधलं पितृपीडा स्तुतिस्तोत्र जे आहे ते सुद्धा तुम्ही पठन करू शकता. भले सकाळी करा, संध्याकाळी करा, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा. आता तिसरा उपाय म्हणजे shrimad bhagvad ग्रंथ जो आहे किंवा ही जी पोथी जी आहे त्याचं दररोज एक अध्याय तरी तुम्ही या पितृपंधरवड्यामध्ये आजपासून तरी वाचा. बघा, तुम्हाला जमत असेल तर तुम्ही 15 दिवसामध्ये हे पूर्ण वाचू शकता, कारण ह्याच्यात 14 अध्याय आहेत. त्यामुळे दिवसाला तुम्ही 1, 2 जसं जमेल तसं अध्याय वाचा. दिवसाला एक वाचला तरीही खूप सुंदर आहे. किंवा काही जर जमत नसेल तर शिवलीला अमृताचे पारायण करा किंवा नवनाथ ग्रंथाचं छोटी छोटी जी आपली दिंडोरी प्रणीतचं जे पुस्तक आहे नवनाथांचं, ते जर तुम्ही पारायण करू शकता किंवा तुम्ही शंकराची उपासना करू शकता किंवा दररोज एकदा शिवमहिम्न स्तोत्र तरी नक्की म्हणा. आता त्याच्यानंतर तुम्ही चौथा उपाय म्हणजे दररोज 41 दिवस पिंपळाच्या झाडाची सेवा करा. म्हणजे पिंपळाच्या झाडाची पूजन करायचं आहे 41 दिवस आणि झाडाला 11 प्रदक्षिणा घालायचा आहे. हा सुद्धा तितकाच प्रभावी उपाय आहे. आता दर अमावस्येला आपण जसं दहीभात ठेवतो तसं दर महिन्याच्या अमावस्येला आपण 12 वाजता दहीभात ठेवायचा आहे. बघा, आता पितरांचे देव हे शंकर आहे, त्यामुळे महादेवांची पूजा, काळभैरवाष्टक म्हणणे हे सुद्धा तुम्ही करू शकता. आता पुढचा उपाय म्हणजे पितरांची आवडती तिथी म्हणजे एकादशी आणि चतुर्थी.
तसंच अमावस्या आणि दर सोमवारी तुम्ही घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून 2 वातींचा तेलाचा दिवा लावायचा आहे. बघा, आजपासून तुम्ही दर 15 दिवस राहा पितृपक्षामध्ये, पण त्याच्यानंतर तुम्ही दर एकादशी, चतुर्थी, अमावस्या आणि सोमवारी हा लावायचाच आहे. तर हे सगळे उपाय आहेत जे आपल्याला करायचे आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ करायला विसरू नका. त्याचबरोबर गायत्री मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर हे सगळे प्रभावी उपाय आणि पितृदोष हा कसा ओळखायचा, त्याची कारणे काय आहेत, कुंडलीत कसा ओळखायचा आणि काय उपाय करायचे आहेत ते आज आपण सगळ्यांनी बघितले आहेत. तर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.